आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आयुष्य सुखकर व्हावं आणि प्रसन्न मनानं ज्येष्ठांनी सामाजिक कार्यात आपलं योगदान द्यावं या उद्देशानं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि ज्येष्ठ नेते दत्ता मेघे यांच्या संकल्पनेतून खासदार ज्येष्ठ नागरिक सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन नागपुरातील सुरेश भट सभागृह रेशीमबाग इथं करण्यात आलं होतं. दोन दिवसीय या कार्यक्रमाचा आज समारोप झाला. समारोप प्रसंगी प्रसिद्ध अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांची प्रमुख उपस्थिती होती. समारोपाच्या प्रसंगी अभंग रिपोस्ट हा संत परंपरेचा अभ्यास आणि भक्तीचं उत्कृष्ट संगीत फ्युजन या वेळेला सादर करण्यात आलं. यात ज्येष्ठ नागरिकांनी जोरदार दाद दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांनी दूरध्वनीच्या माध्यमातून संवाद साधला. गत पंच्याहत्तर वर्षांच्या काळात संविधानाची चर्चा शिक्षित वर्गात अधिक झाली, मात्र अद्यापही तळागाळातल्या लोकांपर्यंत भारतीय संविधान, त्यातील मूल्य याबाबत जागृती झाली नाही अशी खंत नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्य ॲडव्होकेट राजेंद्र राठी यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र शासनानं संविधान गौरव महोत्सव आयोजन करण्याबाबत दिलेल्या निर्देशानुसार बिंझाणी नगर महाविद्यालय नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. महिला लोकशाही दिन सतरा फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं जिल्हा स्तरावर उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात येणार आहे. तर नागपूर ग्रामीण तालुक्याचा तालुकास्तरीय लोकशाही दिनही सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत तहसील कार्यालय नागपूर ग्रामीण इथं आयोजित करण्यात आला आहे. शेतकरी अभ्यास दौऱ्यातून शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करून पारंपरिक शेतीबरोबरच आधुनिक पद्धतीची शेती कशी करता येईल याचा अभ्यास करावा. पारंपरिक शेती पद्धतीमुळे उत्पादन कमी होत असल्यानं आधुनिक शेती पद्धतीचा अवलंब करावा, अशा शुभेच्छा देऊन राज्याचे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी शेतकरी अभ्यास दौरा बसला हिरवी झेंडी दाखवून रवाना करत असताना सांगितलं. हवामान. आज विदर्भात सर्वात जास्त तापमानाची नोंद अकोला इथं छत्तीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस करण्यात आली असून सर्वात कमी तापमान गडचिरोली इथं तेरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस होतं. नागपूरचं आजचं कमाल तापमान पस्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर किमान तापमान चौदा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस होतं. यानंतर आमचं ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.